नमस्कार मंडळी, आज आपण एकदम खमंग खुसखुशीत खरपूस भाजलेली तिळगुळ शेंगदाण्याची पोळी पाहणार आहोत. तर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात तीळ खाल्ले पाहिजे. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, त्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. तर ज्यांना कॅल्शियमची कमतरता आहे त्यांनी तर आवर्जून अशी ही तिळगुळ शेंगदाण्याची पोळी आवर्जून आहारात खाल्ली पाहिजे. आणि बघू शकता एकदम खमंग खुसखुशीत अशी आपली पोळी झाली आहे. काटापर्यंत सारण जाण्यासाठी एक खास ट्रिक मी व्हिडिओमध्ये सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पोळीचं पीठ भिजवण्यासाठी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि 2-3 चमचे तूप घातलं आहे. तूप पिठाला छान व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून घट्टसर अशी कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता पिठाला छान तूप चोळून घेतलं आहे. असं केल्यामुळे पोळी खायला खूप खुसखुशीत लागते, ती चिवट होत नाही किंवा नरमसुद्धा पडत नाही. आणि ही तिळगुळाची पोळी 4 ते 5 दिवस आरामात टिकते. प्रवासात सोबतसुद्धा तुम्ही ही पोळी नेऊ शकता. तर थोडं थोडं पाणी घालून मी हे पोळीचं पीठ छान घट्ट असं भिजवून घेत आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही, अशा पद्धतीचं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता पीठ आपलं भिजवून झालं आहे. वरून थोडंसं तेल किंवा तुपाचा हात मी इथे लावून घेत आहे. हे पीठ 10 ते 15 मिनिटे असंच भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ गुळाची नुसती पोळी बनवण्यापेक्षा थोडेसे शेंगदाणे वापरून बनवली तर एकदम खायला टेस्टी लागते. तर इथे 1 वाटी तीळ मी स्वच्छ निवडून घेतले आहेत. तीळ छान खरपूस तडतड उडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यातील पूर्ण कच्चेपणा निघून गेला पाहिजे. तीळ व्यवस्थित भाजले गेले नाही तर पोळीसुद्धा तेवढी खायला छान लागत नाही. तीळ छान खरपूस भाजून झाले आहेत. प्लेटमध्ये थंड करायला काढून घेतले. नंतर इथे पाव वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणेसुद्धा छान असे भाजून घेतले आहेत, ते सुद्धा थंड करायला काढून घ्यायचे. नंतर तीळ आणि शेंगदाणे थंड झाल्यानंतर सुरुवातीला तीळ इथे मी मिक्सरला फिरवून घेतले आहेत, एका ताटामध्ये काढून घेतले. नंतर शेंगदाणेसुद्धा मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर 1 वाटी तीळ आणि पाव वाटी शेंगदाणे घेतले होते, यासाठी पाऊण वाटी गूळ इथे मी वापरला आहे. तुम्हाला खूपच गोड जास्त आवडत असेल तर 1 वाटी वापरू शकता. तर पाऊण वाटी एवढ्या मिश्रणासाठी पुरेसं आहे. गूळ मिसळून आणखी एकदा मिक्सरला छान हे बारीक फिरवून घेतलं. नंतर एका बाउलमध्ये हे पोळीचं सारण मी काढून घेतलं आहे.
नंतर आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा विलायची पावडर घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर पोळीसाठी सारण इथे आपलं बनवून तयार झालं आहे आणि पीठसुद्धा व्यवस्थित भिजला गेला आहे. लगेच आपण आता पोळी लाटून घेऊया. तर बघू शकता पोळीची कणिकसुद्धा आपली व्यवस्थित भिजली गेली आहे. आता सारण काठापर्यंत जाण्यासाठी लाटण्याची एक खास पद्धत मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. जर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे थोडंसं पीठ लावून घेतलं आहे. सुरुवातीला थोडंसं लाटून घ्यायचं आहे, नंतर याच्यावरती सारण भरायचं आहे. गोल उंडा करून सारण न भरता या पद्धतीने तुम्ही एकदा भरून बघा, सारण व्यवस्थित काठापर्यंत जाते. तर या पद्धतीने मोदकाला जसं आपण पॅक करतो तसं याला पॅक करून घ्यायचं आहे आणि वरचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून टाकायचं आहे. म्हणजे एकदम छान पातळ पोळी लाटली जाते आणि सारणसुद्धा काठापर्यंत व्यवस्थित जाते. तर बघू शकता एक्स्ट्राचं पीठ काढलं आहे. एकदा या पद्धतीने छान दाबून घेतलं आणि पीठ लावून आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. मध्यभागी जास्त लाटायचं नाही, कडा व्यवस्थित लाटून घ्यायच्या, म्हणजे पोळी व्यवस्थित लाटली जाते, पातळ होते आणि फुगलीसुद्धा जाते. बघू शकता इथे मी छान पोळी लाटून घेतली आहे. सोबत तवासुद्धा गरम झाला आहे. दोन्ही साईडनी छान खरपूस अशी पोळी भाजून घ्यायची. लहान मुले तीळ खात नसतील तर या पद्धतीने तिळगुळ शेंगदाणा पोळी त्यांना नक्की बनवून द्या. तर बघू शकता इथे पोळी आपली लाटून झाली आहे. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, आयर्न असते. ज्यांचे हाडेदुखी, कंबरदुखीचा ज्यांना त्रास आहे त्यांनी तर आवर्जून तिळाचं सेवन केलं पाहिजे. कॅल्शियम तिळामध्ये भरपूर असल्यामुळे जे दूध खात नसतील त्यांनीसुद्धा आवर्जून तीळ खाल्ले पाहिजे. आणि हिवाळ्यात तर तीळ उष्ण असल्यामुळे आपल्या शरीराला छान ऊब मिळते, त्यामुळे आवर्जून हिवाळ्यात तिळाचं सेवन केलं पाहिजे. तर इथे पोळी मी छान लाटून घेतली आहे. सारणसुद्धा बघू शकता कडेपर्यंत गेलं आहे. तवासुद्धा व्यवस्थित गरम झाला आहे. तव्यावरती थोडंसं तूप स्प्रेड करून घेतलं आहे आणि पोळीनंतर आपल्याला दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला गॅस मिडियम ठेवला आहे. पोळी छान शेकल्यानंतर बारीक गॅस करायचा आहे. तर दोन्ही साईडनी छान तूप लावून घेतलं आहे.
एकदम खमंग खुसखुशीत अशी ही पोळी खायला गरम गरम छान लागते. तर बघू शकता दोन्ही साईडनी छान तूप लावलं आहे आणि पोळी व्यवस्थित आपली फुललीसुद्धा आहे. ही पोळी छान खरपूस भाजलेली छान लागते. मऊ खाण्यापेक्षा तुम्ही एकदा या पद्धतीने खरपूस भाजून नक्की खाऊन बघा, खूप टेस्टी लागते. तर अशाच पद्धतीने इथे मी राहिलेल्या सर्व पोळ्या बनवून घेते. आणि मी जी सारण काठापर्यंत जाण्यासाठी ट्रिक सांगितली आहे ती एकदा नक्की वापरा. तर इथे सर्व पोळ्या बनवून झाल्या आहेत. तर बघू शकता मी इथे एक पोळी तुम्हाला फोडून दाखवते. सारण अगदी व्यवस्थित काठापर्यंत गेलेलं आहे आणि बराच वेळ या पद्धतीने खमंग खरपूस पोळ्या राहतात, लगेच मऊ पडत नाही. बघू शकता सारण एकदम काठापर्यंत गेलेलं आहे. वरून आणखी तूप लावून ही पोळी खायला खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि या संक्रांतीला अशी तिळाची पोळी तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.